नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan Post तुमचं सगळ्यांचं स्वागत. Steve Smith हा ऑस्ट्रेलियन खेळाडू एका सामन्यापासून, महत्वाच्या सामन्यापासून मुकलाय आणि त्याचं कारण ठरलंय Vertigo. तर हा Vertigo नेमका काय आहे आणि या व्हर्टिगोमुळे काय काय पुढे त्रास होऊ शकतात असे असंख्य प्रश्न लोकांना पडलेत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Dr Amit Nabar. डॉक्टर, तुमचं Hindusthan Post स्वागत.
Thank you.
Dr Amit Nabar हे रहेजा हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत आणि गेल्या पंचवीस वर्षांपेक्षा जास्त काळ ते आपत्कालीन वैद्यकीय चिकित्सेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अ, डॉक्टर, मला सगळ्यात आधी हे सांगा की हे Vertigo नेमकं काय आहे?
Vertigo म्हणजे फक्त गरगरणे नव्हे. हे एक असे लक्षण आहे की आपण किंवा आपले सराउंडिंग हे फिरत असतं किंवा हलत असतं. ऑल्दो तुम्ही इव्हन दो you तुम्ही एका जागी उभे असाल किंवा बसलेला असाल तरी तुमचं सराउंडिंग जे असतं ते हलत राहतं किंवा मुवमेंट होत राहते. या सिम्प्टमला किंवा या गोष्टीला Vertigo असं म्हणतात.
अ, व्हर्टिगोला आपण आजार म्हणू शकतो का? आजार म्हणू शकतो का की हे पर्टिक्युलर फक्त हे लक्षण आहे, आजार आहे, नेमकं काय आहे? म्हणजे त्याचं वर्गीकरण करायचं झालं तर Vertigo काय आहे?
नाही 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 जसं आपण आपल्याला डोकं दुखू शकतं, which is a symptom, तसंच डोकं दुखणं ह्याला आजार म्हणत नाही. तशाच प्रकारे Vertigo is a हे एक लक्षण आहे. हे कुठच्या ना कुठच्या तरी आजाराचं किंवा त्रासाचं लक्षण आहे. It is not a disease in itself. आणि हे प्रामुख्याने ज्याला आपण इनर इयर इन्फेक्शन म्हणतो, म्हणजे कानाचं इन्फेक्शन किंवा मेंदूमध्ये काही त्रास होत असेल, यामुळे या दोन गोष्टींमुळे Vertigo हा त्रास उद्भवू शकतो.
अ, डॉक्टर, मला सांगा की व्हर्टायगोमुळे नेमका काय त्रास होतो?
रुग्णांना बरेचदा भोवळ म्हणजे एक स्पिनिंग म्हणजे डोकं चक्कर येणं किंवा त्याचा तोल जाणं किंवा मळमळणं म्हणजे ज्याला आपण नॉशिया म्हणतो किंवा वॉमिटिंग किंवा उलटी होणं, त्याला घाम फुटणं, अशी अनेक कारणं किंवा ज्याला आपण म्हणतो चालताना डिफिकल्टी इन वॉकिंग, त्याला चालताना त्रास होणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना होऊ शकतात. बरेचदा ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही अचानक प्रमाणे तुमचं जेव्हा मान वळवता किंवा झोपेत किंवा you know झोपलेल्या अवस्थेतून सडनली तुम्ही जेव्हा मुवमेंट चेंज करता, यावेळा हे जे सिम्प्टम्स असतात ते अधिक प्रमाणे तीव्र होतात आणि पेशंटला अधिक त्रास होतो when there he does a sudden movement, जसं turning of the head or getting up from the bed, यावेळेला हे जे सिम्प्टम्स असतात हे अधिक तीव्र होतात व्हर्टायगोचे.
हं. अच्छा, याच्या मागची कारणं काय सांगता येतील की कुठल्या कारणांमुळे किंवा काय, कशामुळे हे सगळं उद्भवतं?
अ, व्हर्टायगोचं सर्वात कॉमन कारण म्हणजे ज्याला आपण बिनाईन पॅरॉक्सिझमल पोझिशनल व्हर्टायगो, म्हणजे पोझिशन बदलल्याने होणारी चक्कर येणारी जी अवस्था आहे, ही हे सगळ्यात मोठं हे सगळ्यात कॉमन कारण असतं. ह्या व्यतिरिक्त ह्याच्या मागची कारण म्हणजे अ, कानामधलं होणारं कानामध्ये असलेलं इन्फेक्शन. बरेच आपल्या पेशंट्सना, बरेच लोकांमध्ये ना मायग्रेनचा त्रास असतो. हा मायग्रेनचा त्रास सुद्धा व्हर्टायगोशी निगडीत असू शकतो. काही काही लोकांची शुगर खाली जाणं किंवा लोकांचं ब्लड प्रेशर खाली जाणं, या सुद्धा या सुद्धा लोकांमध्ये व्हर्टायगो होऊ शकतो. आणि not rare but one of the important causes is जेव्हा ब्रेनमध्ये स्ट्रोक येतो तेव्हा सुद्धा त्याचे सिम्पटम्स हे पहिले चक्कर येणं किंवा vertigo, that may be the first early symptoms of stroke.
हं. अ, व्हर्टायगोची लक्षणं काय सांगता येतील, की कुठली लक्षणं जाणवल्यानंतर आपण म्हणू शकतो की व्हर्टायगोचा त्रास होतोय?
खरं सांगू तर आपण ही आता जी सगळी विचार केली की आपल्याला चालताना चक्कर येणं, अवतीभोवतीचा परिसर हा फिरतोय असं वाटणं, उलटी येणं, नॉशिया येणं, you know difficulty, चालताना डिफिकल्टी येणं, हे सगळे हे नॉर्मल व्हर्टायगोचे सिम्पटम्स आहेत. पण there are certain red flags. Red flags म्हणजे जे धोक्याची चिन्ह आहेत. धोक्याची चिन्ह म्हणजे काय? तुम्हाला व्हर्टायगो होतोय पण त्याबरोबरच तुम्हाला बोलताना अडथळा निर्माण होतोय किंवा आवाज तुमचा अस्पष्ट होतोय किंवा हातपायांचा जोर गेलाय किंवा हातपाय कमजोर पडत असतील किंवा तुम्हाला ज्याला आपण डबल विजन म्हणतो, म्हणजे दिसताना दोन दोन दिसणं, किंवा ह्या चक्र चक्कर येण्यासोबत तुम्हाला सिव्हिअर हेडेक होत असेल किंवा बेशुद्ध कोण जर पडत असेल, तर these are all red flag signs. These are धोक्याची चिन्ह, ज्याला आपण नुसतं व्हर्टायगो म्हणून चालणार नाही, तर त्यामागचे कारण शोधणं हे फार आवश्यक होऊन जातं.
अ, व्हर्टायगोसाठी औषधं म्हणजे कोणत्या स्टेजला आपण घ्यायला हवीत? अनेकदा असं होतं की लोकं स्वतःच्या मनाने औषधं घेतात आणि त्यांना वाटतं की हा त्रास आपला कमी होऊन जाईल, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, सेल्फ मेडिकेशन हे ऑलवेज धोक्याचं असतं, पण बेसिकली कुठचा जर एक व्हर्टायगो सिव्हिअर असेल किंवा तुम्हाला वारंवार व्हर्टायगोचा त्रास होत असेल किंवा you know हा जो व्हर्टायगो हा हा सेल्फ लिमिटिंग असतो, हा काही तास ते काही एखाद दोन दिवस हा राहतो.
हं.
या उलट तो जर बऱ्याच काळासाठी जर हा तुम्हाला चक्कर येत राहिली किंवा तुमचा जे दैनंदिन तुमचं कामकाज आहे, दैनंदिन तुमचा चाल जे जे व्यवहार असतो त्याच्यामध्ये जर अडथळा यायला लागला किंवा जे मी तुम्हाला रेड फ्लॅग साईन्स म्हणाले, म्हणजे ह्या व्हर्टायगो समवेत हे जर बाकीचे जे वीकनेसेस आणि स्लरिंग ऑफ स्पीच, बोलताना डिफिकल्टी, हे जर सगळं व्हायला लागलं तर तुम्हाला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं किंवा डॉक्टरकडे जाणं हे फार आवश्यक असतं. Because it may be a symptom of something very major which is happening at the back end. त्यामुळे त्याच्या कारण शोधणं हे फार गरजेचं होऊन जातं.
Vertigo या आजारामुळे मृत्यूचा धोका संभवतो का? म्हणजे हे किती त्रासदायक आहे, पुढे कुठल्या लेव्हलपर्यंत हे जाऊ शकतो आजार?
जसं मी म्हणालो तसं Vertigo हे सिम्प्टम आहे, हे एक लक्षण आहे. त्यामागचं जे कारण आहे हे महत्वाचं असतं. आता जर तुम्ही आजच्या पेपरात वाचलं, स्टीव्ह स्मिथ बद्दल वाचलं, तर त्याला कानाचा त्रास होता. आता हा कानाचा त्रास हा जीव जीव घेण्या स्वरूपाचा नाही आहे. ओके. पण जर व्हर्टायगोचं कारण हे ब्रेनमध्ये होणारा काही स्ट्रोक किंवा रक्तपुरवठा खंडित झाला असेल तर मात्र yes, it it can take a life threatening. या व्यतिरिक्त मी दुसऱ्या पद्धतीने हे जर टास्क करलं की माणूस जर एक गाडी चालवत असेल, आज माणूस तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकलेला असतो, आज गाडी चालवताना चक्कर आली तर तो त्याचा गाडीवरचा ताबा सुटू शकतो. माणूस साधा रोड क्रॉस करतोय, माणूस ट्रेनमध्ये हँडलला पकडून बाहेर उठतोय आणि जर त्याला Vertigo झाला तर he may not be able in a position to control himself. त्यामुळे व्हर्टायगोचा त्रास ज्याला होतोय त्याने डॉक्टरकडे जाणं आणि सो त्यामुळे डायरेक्टली जरी नसेल तरी indirectly it can create you know risk to the life.
व्हर्टायगोचा त्रास होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायला हवी?
पहिली गोष्ट म्हणजे Vertigo पहिल्यांदा झाला तर कधी कधी तो सेल्फ लिमिटिंग असतो, you can you can take symptomatic treatment, पण त्यामागचं तुम्हाला कारण शोधणं हे फार गरजेचं होऊन जातं. Okay, some things can be sometimes व्हर्टायगोचा हा त्रास बाय पुरेसे पाणी पिणे किंवा you know dehydrate होणं, you know keep yourself hydrated. त्याच्यानंतर मानेची सडन मुवमेंट्स किंवा हे डोक्याची सडन हालचाल न करणे किंवा तुमचा ब्लड प्रेशर, तुमची शुगर ह्याच्यावर नीट लक्ष ठेवणे आणि डॉक्टर्सनी जेव्हा तुमचा जर बिनाईन बीपीपीव्ही ज्याला आपण पोझिशनल पॅरॉक्सिझमल Vertigo हा जर डायग्नोज झाला असेल तर बरेचदा ते तुम्हाला एक साधारण औषध देतात. ते औषध नियमितपणे घेणे जिथपर्यंत तुमचे सिम्पटम्स कंट्रोलमध्ये होत नाही हे गरजेचं असतं. So don't avoid self medication. आणि जर हा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल तर मात्र ह्याचं कारण शोधणं हे फार गरजेचं आहे.
व्हर्टायगोच्या बाबतीत लोकांमध्ये काही समज गैरसमज आहेत, तर या मुलाखतीच्या निमित्ताने तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
खरं सांगू तो Vertigo काय हा खूप हा खूप सामान्य आणि you know it is it's त्याचे सिम्पटम्स हे हे असतात, पण तुमच्या शरीराचा जो आपल्याला आपला एक संवाद साधत असतो हे जाणून घेणं प्रत्येकाला गरजेचं आहे आणि इन टाइमली मेडिकल हेल्प घेणं हे गरजेचं असतं. सो it might be तुमच्या स्वतःच्या शरीराचे तुम्हाला अंदाज देतोय किंवा निर्देश करतोय किंवा संवाद साधायचा प्रयत्न करतोय, ह्याला ह्याच्याकडे लक्ष द्या आणि एक टाइमली प्रॉपर मेडिकल सल्ला घेणं गरजेचं आहे rather than doing self medication for a prolonged duration of time. स्वतःचा स्वतः किंवा औषध घेणं किंवा स्वतःचं स्वतः त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे करू नका. त्याच्या मागचं कारण शोधा सो that त्याचा तुम्हाला त्याच्यातनं योग्य तो योग्य वेळेला तुम्हाला त्यातनं निरसन होऊ शकेल तुमच्या सिम्पटम्स.
अ, धन्यवाद डॉक्टर, तुम्ही Vertigo विषयी आम्हाला सविस्तर माहिती दिली आणि या विषयाचे जे लोकांचे गैरसमज आहेत ते या मुलाखतीनंतर दूर होतील अशी मला आशा आहे.
Thank you.
धन्यवाद सर. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर मुलाखत पाहायला आवडेल ते सुद्धा सांगायला विसरू नका. धन्यवाद.